Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. धुळे सुरत महामार्गावरील पानबारा गावानजीक भरधाव वेगाने येणाऱ्या मालट्रकने दुचाकीला धडक दिल्याने एक महिला ठार तर दोन जण जबर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सकाळी आठ वाजेच्या सुमारास अशोक रामचंद्र कोकणी, त्यांची पत्नी सौ जगणीबाई अशोक कोकणी, राहणार नावली, तालुका नवापूर, हे दोघं आपल्या दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस एस एकवीस तीस वरून बर्डीपाडा येथून नावली येथे घरी जात असताना महामार्गावरील पानबारा गावाजवळ मागून भरधाव वेगाने येणारा मालट्रक क्रमांक टी एस शून्य आठ यू बी त्रेसष्ट पंधराने दुचाकीला धडक दिल्याने दुचाकीवर मागे बसलेल्या सौ जगणेबाई अशोक कोकणी या जागीच ठार झाल्या. तर अशोक कोकणी आणि मालट्रक चालक अमित आत्माराम लंडगर हे दोघे जण जबर जखमी झाले होते. या घटनेची माहिती विसरवाडी आणि महामार्ग पोलिसांना मिळताच घटनास्थळी धाव घेऊन जखमींना ताबडतोब रुग्णालयात उपचारासाठी रवाना करण्यात आले होते. या अपघातात दुचाकीचा अक्षरशः चिंदामिंदा होऊन नुकसान झाले आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील खड्डे अपघाताला दररोज खुले निमंत्रण देत आहे, तरी पण रस्ता दुरुस्तीकडे लक्ष दिले जात नाही. त्यामुळे या महामार्गावर जीवितहानी आणि अपंगत्वाचे मोठे प्रमाण वाढले आहे. Sanjay Wani, Navapur live news, Visarwadi. Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.